नमस्कार, आज मी तुम्हाला होळीसाठी खास अशी दुधामध्ये रवा भिजू घालून पुरणपोळी करण्याची सिक्रेट पद्धत सांगणार आहे. ही पोळी करायला अतिशय सोपी आहे. तोंडात टाकताच विरघळणारी मऊसूत अप्रतिम चवीची पुरणपोळी तयार होते. पीठ मळण्याची देखील खास सिक्रेट पद्धत सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्ही पुरणपोळी बनवा, रुमाली रोटी बनवा किंवा मांडे बनवा, कितीही पातळ पोळी तुम्ही बनवा, तुमची पोळी फाटणार नाही आणि त्याचबरोबर चांगली टम्म फुगेल, मऊ लुसलुशीत तयार होईल याची मी तुम्हाला खात्री देते. भरपूर टिप्स सहित व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग या खास रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी तीन ते चार लोकांसाठी ही पुरणपोळी बनवत आहे. त्यासाठी मी एका वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे आणि दीडशे ग्रॅम एवढी हरभरा डाळ घेतलेली आहे. हरभरा डाळ स्वच्छ निवडून घ्यायची, त्यानंतर स्वच्छ दोन तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये भरपूर पाणी घालून एक ते दोन तासासाठी डाळ भिजू घालून ठेवायची आहे. डाळ चांगली भिजली की छान लवकर शिजते. त्यानंतर इथे मी त्याच वाटीने एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता त्याच वाटीने एक वाटी दूध घ्यायचं आहे. दूध तापवून थंड केलेलं आहे. आता व्यवस्थित रव्यामध्ये हे दूध मिक्स करून घ्यायचं. आता वीस मिनिटांसाठी रवा भिजत ठेवायचा आहे, म्हणजे तो चांगला नरम होईल, फुलून येईल आणि त्यामुळे आपली पुरणपोळी देखील छान मऊ लुसलुशीत तयार होईल. वीस मिनिटांनंतर रवा चांगला नरम झाला, फुलून आला की यामध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ हे बारीक असलं पाहिजे आणि ते चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर सिक्रेट टीप आहे, यामध्ये एक टीस्पून पिठी साखर किंवा साखर घालायची आहे, त्यामुळे पिठाला चांगला लवचिकपणा येतो. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दोन चिमूट हळद घालून व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर इथे मी परत दूध घेतलेलं आहे एक वाटी. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जसं चपातीसाठी पीठ मळतो ना तसाच पिठाचा गोळा इथे बनवून घेतलेला आहे. दुधामध्ये पीठ मळल्यामुळे पोळीचं वरचं आवरण मस्त चविष्ट तयार होतं, अगदी मऊ तयार होतं. तरी देखील तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही पाणी वापरलं तरी चालेल. तर इथे मला पीठ मळण्यासाठी पाऊण वाटी दूध लागलं, पाव वाटी दूध उरलेलं आहे. आता यामध्ये एक टेबलस्पून तेल किंवा तूप घालून पिठाला लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पीठ झाकून कंप्लीट एक तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे. एक तासानंतर पीठ चांगलं मुरलं जातं. त्यानंतर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण फक्त पिठाचा गोळा तयार करून त्याला तेल लावून ठेवलं होतं. आता मात्र पीठ आपल्याला चांगलं पिळून घ्यायचं आहे. पीठ मळण्याची ही एक वेगळी पद्धत आहे. या यामुळे काय होतं, पीठ चांगलं स्ट्रेच होतं, पिठाला एक तार येते आणि त्यामुळे आपली पुरणपोळी अजिबात फाटत नाही, ती सरसर लाटता येते. बघू शकता, कपडे धुतल्यावर जसे आपण ते पिळून काढतो तशा पद्धतीने हे पीठ पिळायचं आहे, म्हणजे चांगला लवचिकपणा पिठाला येतो. तर हे पीठ मळण्यासाठी इथे मी दोन टेबलस्पून तेलाचा वापर केलेला आहे. तेल लावून ही प्रोसेस आपल्याला करायची आहे, म्हणजे पीठ जे आहे तेलामध्ये चांगल्या प्रकारे मुरल्या जातं आणि पीठ चांगलं मऊसूत तयार होतं. आता हे पीठ परत झाकून ठेवायचं आहे आणि इथे हरभरा डाळ भिजत बरोबर दोन तास झालेले आहे.
दोन तासामध्ये डाळ छान फुलून आलेली आहे आणि नरम देखील झालेली आहे. आता डाळ शिजवायला त्याच वाटीने दोन वाट्या पाणी घातलेलं आहे आणि एक टेबलस्पून तूप घातलेलं आहे. तेल देखील तुम्ही घालू शकता. पाणी गरम झालं की मग डाळीतलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि डाळ घालायची आहे. गरम पाण्यामध्ये डाळ घातली की ती लवकर शिजते. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि चिमूटभर हळद घातलेली आहे. तेल किंवा तूप नक्की घाला, त्यामुळे डाळ नरम शिजते. आता कुकरचं झाकण लावून मोठ्या आचेवर एक शिट्टी, त्यानंतर सात ते आठ मिनिटं मंद आचेवर डाळ शिजवून घेतलेली आहे. मस्त अशी डाळ गाळ शिजते. कुकरची पूर्ण वाफ गेल्यानंतरच झाकण उघडायचं आहे. बघू शकता अशी गाळ डाळ शिजली पाहिजे, तेव्हाच तुमचं पुरण अगदी परफेक्ट तयार होतं. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी होतं ते मी काढून घेतलेलं आहे आमटीसाठी. तुम्हाला आमटी बनवायची नसेल तर तुम्ही थोड्या वेळ गॅसवर हे कुकर ठेवून ते पाणी आटवून घेऊ शकता, पण मी इथे आमटी बनवणार आहे. त्यातली दोन चमचे डाळ देखील मी आमटीसाठी काढून घेतलेली आहे. आता त्याच कुकरवर पुरणाची चाळणी ठेवायची आहे आणि ही डाळ जी आहे घासून घ्यायची आहे. डाळ चांगली शिजलेली असली की अगदी पाच मिनिटांमध्ये ही प्रोसेस होते आणि मस्त अशी बारीक डाळीची पेस्ट आपल्याला इथे तयार मिळते. तर गूळ घालून शिजवून नंतर ती घासण्यापेक्षा अशा पद्धतीने डाळ आधीच चाळणीवर घासून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये एक वाटी गूळ घालायचा आहे. गूळ फिकट रंगाचा असला की पुरणपोळी दिसायला सुंदर दिसते आणि पुरणही छान दिसतं, म्हणून मी असा गूळ वापरलेला आहे. सगळं व्यवस्थित आधीच मिक्स करून घ्यायचं आहे, नंतर मग हे गॅसवर ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि सारखं हलवत आपल्याला हे पुरण शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला पुरण पातळ होतं कारण गूळ वितळला जातो, त्यानंतर हे घट्ट व्हायला लागतं. अशा पद्धतीने घट्ट झाल्यानंतर उलटणी त्यामध्ये रोवली की ती उभी राहिली पाहिजे, म्हणजे आपलं पुरण तयार झालं. अगदी सात मिनिटात पुरण तयार झालं. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि बंद केल्यानंतर यामध्ये तूप, इलायची पावडर, सुंठ पावडर आणि जायफळ पावडर घालायची आहे. त्यामुळे पुरणपोळी खाल्ल्यावर त्रास होत नाही, ॲसिडिटी होत नाही, ती बाधत नाही. तर अशा पद्धतीने पुरण तयार झालं. ते थंड व्हायला एका साईडला एका ताटामध्ये काढून ठेवायचं. पुरण थंड झालं की हाताला तेल किंवा तूप लावून पुरणाचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. मग पुरणपोळी करायला अगदी सोपी जाते. हाताला तेल लावून पुरणाचा गोळा केला की हातालाही चिकटत नाही आणि पुरणपोळीचा उंडा करायला देखील सोपं जातं. त्यामुळे तेल लावून अशा पद्धतीने पुरणाचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. बघू शकता अशा पद्धतीचं ओलसर पुरण पाहिजे, जास्त मोकळं मोकळं नाही पाहिजे. अशा पद्धतीचं पुरण बनवून तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये थंड झाल्यावर भरून अगदी फ्रीजमध्ये सात ते आठ दिवस टिकवून ठेवू शकता आणि मनात वाटेल तेव्हा पुरणपोळी खाऊ शकता. आता इथे आपलं हे पीठ भिजत कंप्लीट तीन तास झालेले आहेत आणि बघू शकता पीठ आता चांगलं लवचिक असं तयार झालंय. आता या पिठापासून तुम्ही पुरणपोळी बनवा, रुमाली रोटी बनवा किंवा मांडे बनवा. अगदी झटकीपट तुमचे मांडे तयार होतील, अजिबात फाटणार नाही, कितीही पातळ बनवा. आता पिठाला परत थोडासा तेलाचा हात लावून मळून घेतलाय आणि छोटासा पिठाचा गोळा इथे तयार केलाय. पुरणाचा गोळा अगदी दुप्पट तिप्पट घेतलेला आहे. आता पुरणपोळी लाटण्यासाठी इथे मी एक कागद गोल आकारामध्ये कट करून घेतला, त्यावर पुरणपोळी लाटली की म्हणजे ती सोपी जाते लाटायला. आता पिठाचा गोळा जो आहे एकदा त्याला गव्हाचं कोरडं पीठ लावून घ्यायचंय आणि पुरी एवढा लाटून घ्यायचा आहे. इथे मी पोळी लाटण्यासाठी गव्हाच्या पिठाचाच वापर केलेला आहे.
पुरी एवढी पोळी लाटून घेतली की त्यामध्ये पुरणाचा उंडा ठेवायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पारी बनवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पारी बनवणं अगदी सोपं जातं. तुम्हाला जर पिठाची वाटी करून त्यामध्ये पुरण भरून तशी पारी करायला जमत नसेल तर अशा पद्धतीने पारी नक्की ट्राय करून बघा, ही सोपी जाते बनवायला. तर पारीमध्ये पुरणाचा गोळा भरल्यानंतर पारी उलटी करायची आहे आणि बोटांनी तिला खाली ओढायचं आहे आणि आपल्या अंगठ्याने पुरण आतमध्ये लोटायचं आहे. त्यानंतर पारी पूर्ण बंद करायची, जास्तीचं पीठ एका साईडला लावायचं आहे. त्यानंतर हातावर थोडीशी थापून घ्यायची, म्हणजे पुरण जे आहे सगळ्या बाजूला व्यवस्थित पसरल्या जातं. त्यानंतर याला पीठ लावून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने, जास्तीचं पीठ अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. त्यानंतर ही पारी कागदावर ठेवून परत हलकीशी दाबून घ्यायची, म्हणजे सगळ्या बाजूने पुरण चांगलं पसरलं जातं. त्यानंतर अगदी सहजरित्या जशी आपण पोळी लाटतो ना तशी तुम्ही ही पुरणपोळी लाटू शकता, कारण आपण पीठ तीन तास भिजवलेलं आहे, पिठामध्ये चांगला लवचिकपणा आलेला आहे. रवा आणि गव्हाचं पीठ मिक्स करून हे पीठ आपण तयार केलेलं आहे, त्यामुळे ही पारी लाटायला सोपी जाते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि रवा मिक्स करून पीठ आपण मळून घेतलंय त्यामुळे आपली पुरणपोळी अजिबात कडक वगैरे होणार नाही, छान मऊ लुसलुशीतच होईल, कारण आपण रवा दुधामध्ये भिजवून चांगला नरम करून घेतलेला आहे. पोळी लाटताना कागद गोल गोल फिरवून पोळी लाटायची म्हणजे सोपी जाते, त्याचबरोबर पोळी उलट पालट करून लाटायची म्हणजे दोन्ही बाजूने छान फुगली जाते. बघू शकता मस्त अशी गोल पातळ पुरणपोळी इथे मी लाटून घेतली, कुठेही फाटलेली नाहीये. आतलं पुरण तुम्हाला इथे दिसत असेल, एवढी पातळ अशी पुरणपोळी लाटल्या गेलेली आहे. ही पुरणपोळी आता तव्यावर घालायची आहे, त्यासाठी तवा चांगला गरम करून घेतला, गॅसची फ्लेम मध्यम आचेवर केली. त्यानंतर तव्यावर तेलाचा शिपका द्यायचा आहे आणि टिश्यू पेपर किंवा कागदाच्या सहाय्याने तवा पुसून घ्यायचा आहे, म्हणजे पुरणपोळी तव्याला चिकटत नाही. त्यानंतर कागदासहित पुरणपोळी हातावर उचलायची आणि तव्यावर घालायची, त्यानंतर कागद काढून घ्यायचा. अशा पद्धतीने पुरणपोळी तव्यावर घालणं खूप सोपं होतं, नक्की ट्राय करून बघा. अगदी अर्धा मिनिटं पुरणपोळी एका साईडला भाजल्या गेली की लगेचच पलटी करायची आहे. तर साईडला तूप किंवा तेल सोडायचं आहे आणि खालच्या बाजूने पुरणपोळी होऊ द्यायची आहे, जास्त वेळ उलटपालट करायची नाहीये. बघू शकता पुरणपोळी छान अशी फुगलेली आहे. पुरणपोळी लाटताना उलटपालट करून लाटली ना की दोन्ही बाजूने पदर सोडते आणि छान अशी टम्म पुरणपोळी फुगते. दोन्ही बाजूने छान खमंग पुरणपोळी भाजून घेतली, बघू शकता मस्त झालेली आहे. काढून घेऊयात. अशाच पद्धतीने आता मी सगळ्या पुरणपोळ्या बनवून घेते. तर मी सांगितलेल्या टिप्स वापरून तुम्ही अशा पद्धतीने ही पुरणपोळी एकदा नक्की करून बघा. खूप अप्रतिम चवीची ही पुरणपोळी तयार होते, तुमच्या घरी सगळ्यांना आवडेल अशी पुरणपोळी आहे. ज्याला कुणाला पुरणपोळी आवडत नसेल तो देखील आवडीने खाईल, इतकी चविष्ट ही पुरणपोळी तयार होते.
तर इथे मी तुम्हाला पीठ मळण्याची खास सिक्रेट पद्धत सांगितलेली आहे. दुधामध्ये पीठ मळलेलं आहे. पीठ मळताना त्यामध्ये आपण पिठी साखर घातलेली आहे, त्यामुळे फारही छान चविष्ट तयार होते. त्याचबरोबर साखर घातल्याने पिठाला चांगला चिकटपणा येतो, लवचिकपणा येतो. तर नक्की ह्या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून तुम्ही अशी पुरणपोळी नक्की करून बघा. तर बघू शकता किती पातळ अशी पुरणपोळी आहे आणि पुरण देखील काठोकाठ भरलेला आहे. त्याचबरोबर दिसायलाही सुंदर झालेली आहे, चवीलाही तेवढीच अप्रतिम झालेली आहे. बघू शकता किती मऊसूत झालेली आहे, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही पुरणपोळी आहे. तुम्ही देखील या होळीला अशा पद्धतीची पुरणपोळी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा रेसिपी कशी वाटली ते. तर पुरणपोळी करण्याच्या अगदी छोट्या छोट्या बारीक सारीक टिप्स मी इथे दिलेल्या आहेत, तरी देखील तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता, नक्कीच मी त्याचं उत्तर देईल. तर आजची ही रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडली असेल, माहितीपूर्ण वाटली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हॅपी होली.